सूत्र त्यांच्याकडे सोपवते.
परत मी एकदा आपलं दोघांचंही स्वागत करतो आणि आपल्यामुळे या कार्यक्रमाला खूपच महत्त्व आलंय आणि आपल्याकडून काही थोडे प्रश्न आम्हाला आहेत, तेवढे फक्त आम्हाला तुम्ही जरा थोडक्यात उत्तर द्या. तर तुमच्या कल्पनेमध्ये पहिले आपल्याला विचारतो, तुमच्या कल्पनेमध्ये आरोग्यदायी महाराष्ट्र कसा असावा?
नाही, मला असं वाटतं की आज आपण चाइल्ड ओबेसिटीचा विचार करतोय तर निश्चितपणे महाराष्ट्रासारख्या राज्यात आपल्याला दोन एक्स्ट्रीम्स पाहायला मिळतात. नरिश्ड चाइल्ड, मालनरिश्ड चाइल्ड असा देखील एक प्रश्न आहे जो हळूहळू आपण मला असं वाटतं आता संपवतो आहे आणि बऱ्यापैकी त्याच्यावर आपण नियंत्रण आणलं आहे. आणि दुसरीकडे तो विषय आता जवळजवळ आटोक्यात येत असताना चाइल्ड ओबेसिटी हा विषय मात्र आता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि विशेषतः अर्बन लाईफस्टाईल जी आहे त्याच्यामध्ये तर अधिक मोठ्या प्रमाणात मला असं वाटतं चाइल्ड ओबेसिटी हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता प्रधानमंत्री मोदयांनी जे काही या ठिकाणी आयुष्यमान भारत ही जी योजना सुरू केली आहे त्याच्या अंतर्गत मला असं वाटतं की म्हणजे प्रेग्नंट महिलेपासनं या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं अशा प्रकारचा एक त्यांनी तो कार्यक्रम आखलेला आहे. तिथपासनं तर संपूर्ण जे काही एक चाइल्ड, ॲडोलसंट, त्याच्यानंतर एक यंग पर्सन अशी ही जी काही जर्नी आहे, हा जे काही सायकल आहे, हे सायकल आता नीट मॉनिटर करून आणि त्यात योग्य इंटरव्हेन्शन झाले पाहिजे याकरता मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारच्या वतीनं देखील अनेक चांगले कार्यक्रम आता आयोजित करण्यात आलेले आहेत. विशेषतः आपण जर बघितलं तर ही जी काही राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य योजना आहे या योजनेमध्ये विशेषतः जे काही आपले तरुण आहेत किंवा किशोरवयीन आहेत, या किशोरवयीन जनरेशनवर एक मेजर फोकस हा सरकारने दिलेला आहे की ज्यातनं त्यांचं आरोग्य जर नीट ठेवू शकलो तर आपले जनरेशन्स या चांगल्या आरोग्यदायी असतील.
आपण माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकलंय की जागतिक आरोग्य संघटनेने लठ्ठपणा आजार असल्याचे घोषित केलंय, मात्र आजही सरकारी रुग्णालयात यावर विशेष उपाय केले जात नाही. सरांनी आत्ताच सांगितलं होतं.
त्याच्यात एक अजून जे सरकारने केलं आहे म्हणजे त्याचं एक आपल्याला सांगतो की असं we have started recognising this of late, म्हणजे साधारणपणे एक चौदा पंधराला जो काही एक नॅशनल सर्व्हे झाला त्यानंतर याचा फोकस वाढला. म्हणजे त्यानंतर विशेषतः आपल्या लक्षात हे आलं की चाइल्ड ओबेसिटी हा एक प्रॉब्लेम किंवा अशा परिस्थितीत चालला आहे. त्यानंतर आता विशेषतः गव्हर्नमेंटने एक प्रयत्न केला आहे की सर्व शाळांमध्ये ॲटलिस्ट दोन टीचर ट्रेन करायचे की ज्यांना ओबेसिटीच्या संदर्भात, चाइल्ड ओबेसिटीच्या संदर्भातलं सगळं नॉलेज असलं पाहिजे, न्यूट्रिशनचं नॉलेज असलं पाहिजे किंवा इतर काय उपाययोजना असू शकतात किंवा they should be able to identify की हा मुलगा ओबेसिटीकडे चाललेला आहे तर त्याला किंवा त्यांच्या पेरेंट्सचे काउन्सिलिंग करता आलं पाहिजे. तर आता एक मोठं ट्रेनिंग प्रोग्राम केंद्र सरकारने हातामध्ये घेतला आहे, जो देशातल्या सगळ्या शाळांमध्ये आता तो प्रोग्राम देखील हातामध्ये घेण्यात आलेला आहे.
अगेन तुम्ही परत माझं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. मला फक्त इथे एक ॲडिशनल करायचं होतं की आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेस पीटीचा प्रश्न, पीटीचा तास असायचा, तो आता सध्या दिसत नाही कुठल्याही शाळांत. तर पीटीचा तास कंपल्सरी करणं जरुरी आहे का? आणि सेकंडली, आता हे समर ट्रेनिंग असतात किंवा मिलिटरी ट्रेनिंग, आपण अमेरिकेमध्ये जिथे बघतो की मिलिटरी ट्रेनिंग हा एक अविभाज्य भाग असतो त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये, तसं करणं जरुरी आहे.
मला असं वाटतं की आता विशेषतः स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी दोघांनीही शाळांना पीटीचा तास कंपल्सरी केलेला आहे आणि बिना मैदानाची शाळा सुरू करता येणार नाही असाही नियम केलेला आहे. त्यामुळे सगळ्या शाळांना मैदान असणं हे कंपल्सरी केलेलं आहे आणि त्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीजलाही करिक्युलमचा भाग केलेला आहे. कारण ही गोष्ट खरी आहे की आपण सातत्याने बघतो की शाळेत जर मुलं मैदानावर गेली तर ती जात आहेत, अन्यथा पन्नास टक्के मुलं जात नाही आहेत मैदानावर. जसं आपण मगाशी तुमच्या फिल्ममध्ये बघितलं की सगळे डिजिटल गेम्स खेळत आहेत, तर त्या दृष्टीने that is also recognised आणि म्हणून शाळांमध्ये आता मुलांनी मैदानावर जावं, काही खेळ खेळावे. आणि मला असं वाटतं की विशेषतः खेलो इंडियासारखी जी मुवमेंट एक सुरू झालेली आहे, म्हणजे मागच्या काळामध्ये आपण प्रयत्न केला की पंधरा लाख मुलांनी फुटबॉल खेळावा, भले ते एक दिवस खेळले असतील, दोन दिवस खेळले असतील, पण त्यातल्या अनेक लोकांना नंतर खेळायची इच्छा होते. तर अशा प्रकारे खेलो इंडियासारखे जे ज्या गोष्टी आहेत की ज्यातनं एक प्रोत्साहन मिळत आहे मुलांना खेळण्याकरता. आता नॅशनल स्कूल गेम्स जे आहेत, या नॅशनल स्कूल गेम्सचं पार्टिसिपेशन जे आहे हे पूर्वी जेवढे पोरं त्या ठिकाणी त्या गेम्समध्ये पार्टिसिपेट करायचे त्याचे फिफ्टीन टाइम्स जास्त मुलं आता पार्टिसिपेट करतात. सो तो देखील एक मला असं वाटतं की महत्वाचा विषय आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळ हा एक प्रोफेशनच्या दृष्टीनं जो डेव्हलप होतोय त्याचा देखील मला असं वाटतं एक फायदा आहे की पूर्वीच्या काळामध्ये मुलं खेळ जरी खेळायचे तरी आई वडील दहावीनंतर खेळू द्यायचे नाहीत किंवा दहावीत गेलं तरी खेळू द्यायचे नाहीत. आता मला असं वाटतं पेरेंट्सलाही असं वाटतं की नाही, प्रोफेशनली एक करिअर होऊ शकतं हे, तर त्याचाही मला असं वाटतं एक फायदा निश्चितपणे होतो.
Thank you so much. म्हणजे आता तुम्ही सरकारातले पॉलिटिशियन म्हणून आता न सरकारातल्या पॉलिटिशियन त्यांना काही प्रश्न विचारता.
मी पूर्ण सहमत आहे यांच्याशी.
ओके, मला एक तुम्हाला विचारायचं होतं की यार लठ्ठपणा आपण खूप कुठेही जातो, सिनेमागृहात गेलो, मॉल्समध्ये गेलो तर खूप सारी मुलं लठ्ठ दिसतात आणि हा लठ्ठपणा आजारांचा राजा आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्या दृष्टिकोनातून काय करता येईल?
अं, हे मला जर कळलं असतं मीच वजन कमी नसतं का केलं. आमच्या सुनेच्या रूपाने डॉक्टर आमच्या आयुष्यात आले आणि तेव्हापासून माझं वजन वाढायला लागलं. पण देवेंद्रजींनी आता जे सांगितलं, मला असं वाटतं ती गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की खेळ खेळणं. म्हणजे मगाशी तुम्ही जी एक स्लाइड दाखवली त्याच्यामध्ये मी पाहिलं, मी शर्मिलाला सांगितलं, कारण मी सकाळचं टेनिस जो खेळतो त्याच्यामध्ये चारशे सत्तर कॅलरीज त्याच्यातनं जातात असं मला तिकडे दिसलंय. त्याच्यामुळे मी मी तरी योग्य मार्गावरती आहे.
या एक दुसरा प्रश्न की याच्यासाठी जर जनजागृती करायची, आपल्याला अवेअरनेस वाढवायचा आहे, तर त्यासाठी आप, आपल्या दृष्टिकोनातून काय करता येईल?
ते काय आता लहान असताना आम्ही फक्त डोंगरे बालामृत ऐकलं होतं की ज्याने पोरं गुटगुटीत होतात, आणि आता तुम्ही सांगता की पोरं गुटगुटीत असून चालणार नाही, तर आता काय बोरुडे बालामृत. पण डॉक्टर, ही गोष्ट खरी आहे की आई वडिलांना मूल हा चबी असं आहे, गुटगुटीत आहे, तो आजार आहे असं कळायला काही मार्ग नाहीये. आणि मला असं वाटतं की ती गोष्ट तुम्हीच शोधून काढली पाहिजेत किंवा तुम्हीच सांगितली पाहिजेत लोकांना की हे ओळखायचं कसं, कारण नाहीतर अदरवाईज हे कळणारच नाही कधी कोणाला.
या संदर्भात आम्ही एक उपक्रम घेतो आहोत की प्रत्येक शाळामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही एक मॉनिटर करायचो, म्हणजे तो ओबेसिटी मॉनिटर असेल किंवा लाईफस्टाईलचा मॉनिटर असेल, तर तो मॉनिटर.
नमस्कार, भारत एक्सप्रेस में।